नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा आहेत त्या स्वामी कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत स्वामी चरित्र सारामृत सात दिवसांचे पारायण स्वामी प्रकट दिनानिमित्त कसे करायचे आहे आणि हे पारायण आपण संकल्पयुक्त करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता स्वामी चरित्र सारामृताचे पारायण आपल्याला स्वामी प्रकट दिनानिमित्त करायचं आहे, म्हणजेच पंचवीस मार्च ते एकतीस मार्चपर्यंत आपण हे करू शकतो. जर या काळामध्ये महिलांचा मासिक धर्म आला असेल तर त्यानंतरही आपण पारायणाची सुरुवात करू शकतो. या पारायणाला आपण कधीही आपल्या वेळेनुसार सुरुवात करू शकतो. आता या पारायणाची सुरुवात आपण संकल्पयुक्त करणार आहोत, कारण कोणतंही संकल्पयुक्त सेवा आपल्याला उत्तम फलप्राप्ती देत असते, त्यामुळे संकल्प करूनच आपण या पारायणाची सुरुवात करणार आहोत. यासाठी आपण पंचवीस मार्चला सुरुवात करणार आहोत. या दिवशी संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा आहे याचा व्हिडिओसुद्धा या चॅनेलवरती आहे, तरीसुद्धा थोडक्यात सांगते. आता पंचवीस तारखेला आपण पारायणाची सुरुवात करणार असल्यामुळे याच दिवशी संकल्प करायचा आहे. संकल्प फक्त पहिल्याच दिवशी करायचा आहे, त्यानंतर संकल्प करण्याची गरज नाही. या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला सर्व घरातील देवपूजा वगैरे आवरल्यानंतर स्वामींच्या फोटोला वंदन करून स्वामींच्या समोर बसायचं आहे. त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये अक्षता, एक फूल, तुळशीपत्र आणि हळदी कुंकू असं घ्यायचं आहे आणि स्वामींच्या समोर आपली जी काही इच्छा असेल, आपण ज्या कारणासाठी हे पारायण करणार आहोत ती इच्छा स्वामींना बोलून दाखवायचं आहे. तसेच आपलं नाव, गाव, गोत्र हे सुद्धा आपल्याला बोलायचं आहे. जर आपल्याला गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र असं म्हटलं तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने संकल्प करायचा आहे. तामणामध्ये आपल्याला आपल्या हातावरती, उजव्या हातावरती जे काही साहित्य घेतलेलं आहे त्यावरती तीन वेळा पळीने पाणी सोडायचं आहे आणि ते तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. अशा पद्धतीने संकल्प करून आपल्याला या पारायणाची सुरुवात करायची आहे. आता इथे स्वामी चरित्र सारामृताचे आपण पारायण करत असताना कोणत्याही प्रकारची पूजा मांडणी करण्याची गरज नाही. जर आपली इच्छा तशी असेल तर एखादा चौरंग घ्यायचा आणि त्यावरती स्वामींची मूर्ती स्थापन करायची. खाली लाल वस्त्र किंवा पिवळे वस्त्र अंथरून त्यावरती स्वामींची मूर्ती स्थापन करा. गणपती बाप्पांची मूर्ती सर्वात मध्ये स्थापन करावी. तसेच गणपती बाप्पांच्या मूर्तीला आणि स्वामींच्या मूर्तीला अभिषेक करून घ्यायचा आणि त्यानंतर त्यांना फुले, धूप, दीप, अक्षता अशा प्रकारे पंचोपचारे पूजा झाल्यानंतर आपण सर्वात आधी स्वामींचे अकरा माळी नामस्मरण करायचे आहे. आता अकरा माळी जर तुम्हाला शक्य नसेल तर एकच माळ करा, परंतु ती सुद्धा अतिशय मनापासून केली तर त्याचे फळ आपल्याला उत्तम मिळते. आता हे झाल्यानंतर आपल्याला स्वामी चरित्र सारामृत ग्रंथामधील एक ते एकवीस अध्याय एका बैठकीतच वाचून पूर्ण करायचे आहेत. आता यासाठी आपल्याला एक ते दीड तास वेळ लागू शकतो, यापेक्षा जास्त वेळ आपल्याला लागत नाहीत. त्यानंतर आपल्याला तारक मंत्र म्हणायचं आहे. तारक मंत्राचे अकरा वेळा पठण करणे शक्य असेल तर अकरा वेळा करा किंवा एकच वेळा जर तुम्ही तारक मंत्राचे पठण केले तरीही चालणार आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी असतील, तारक मंत्राचे जे आपण तीर्थ बनवतो ते घेतल्यानंतर आपल्या घरातील अडचणी कमी होण्यास सुरुवात होते. त्यामुळे तारक मंत्राला अतिशय महत्त्व दिलेले आहे आणि तारक मंत्र प्रत्येक अडचणीतून आपल्याला बाहेर काढण्यासाठी स्वामींची अतिशय प्रभावशाली सेवा आहे. याचे अनुष्ठानसुद्धा तुम्ही करू शकता. जर तुमच्या घरामध्ये तशी काही अडचण असेल तर याचे अनुष्ठानसुद्धा करण्याची पद्धत आहे. याचाही इन डिटेल व्हिडिओ याच चॅनेलवरती आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. आता आपण हे सर्व झाल्यानंतर घरामधीलच काहीतरी गोडाचा नैवेद्य आपल्या स्वामींना अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर घरामध्ये वातावरण अतिशय सुंदर आणि प्रसन्न ठेवायचं आहे, जेणेकरून स्वामींची तिथे कृपा व्हावी आणि आपली जी काही इच्छा आहे ते स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण व्हावीत. या दरम्यान पारायणाच्या दरम्यान आपल्याला कोणत्याही प्रकारचा मांसाहार घरामध्ये करायचा नाही. या काळात पारायण करणाऱ्या व्यक्तीने साधं सोपं सात्विक आहार घ्यावा. त्याच पद्धतीने सात दिवस ब्रह्मचर्याचे पालन आपल्याला अवश्य करायचे आहेत. यामध्ये कोणत्याही प्रकारचे मोठे नियम असे नाहीत. झोपण्याचे सुद्धा यामध्ये नियम नाहीत. तुम्ही कुठेही झोपा, परंतु मनामध्ये स्वामींचा जप हा अवश्य करायचा आहे. आपल्याला स्वामींचे नामस्मरण कुठेही कोणत्याही ठिकाणी आपल्याला चालू ठेवायचं आहे. ते जर आपल्या मनामध्ये चालू असेल तर आपली प्रत्येक अडचण स्वामी पूर्ण करतात. स्वामी कृपेने आपल्या घरामध्ये भरभराट तर होतेच, परंतु सुख, शांती, आनंद आणि उत्साह आपल्या घरामध्ये पाहायला मिळतो. एखादी आजारी व्यक्ती असेल तर ती सुद्धा लवकरात ठणठणीत बरी होऊ लागते. अशा पद्धतीने संकल्पयुक्त स्वामींची ही सेवा केल्यामुळे आपल्या घरातील ज्या काही अडचणी आहेत किंवा जे काही संकट आहे ते सुद्धा स्वामी कृपेने लवकरात लवकर पूर्ण होईल. आणि म्हणूनच स्वामी चरित्र सारामृताचे आपण स्वामी प्रकट दिनानिमित्त जर पारायण केले तर स्वामींची कृपा आपल्यावर राह आल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे आपल्या अडचणीसुद्धा दूर होतील आणि स्वामींची आपल्या हातून एक छोटीशी का होईना प्रकट दिनानिमित्त सेवा घडेल. आपल्या अडचणीसाठीच आपण ही सेवा करत असतो, स्वामींसाठी ही सेवा नाही आहे, परंतु स्वामींचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. त्यामुळे आपल्याला सर्वांना स्वामी प्रकट दिनानिमित्त पंचवीस मार्च ते एकतीस मार्चपर्यंत स्वामी चरित्र सारामृताचे पठण अवश्य करायचे आहे, त्याचे पारायण करायचे आहे आणि त्याचे उद्यापनही सातव्या दिवशी करायचं आहे. आता सातवा दिवस एकतीस तारखेला आलेला आहे आणि याच दिवशी swami prakat din आहे आणि या दिवशी आपल्या घरामध्ये भरपूर काही गोडाधोडाचे नैवेद्य बनवले जाणार आहेत स्वामी प्रकट दिनानिमित्त आणि याच दिवशी आपली पारायणाचे उद्यापनसुद्धा आहे. त्यामुळे स्वामींना आपल्या घरामध्ये जे काही पदार्थ बनवलेले आहेत त्याचा नैवेद्य अवश्य दाखवायचा आहे. त्यानंतर घरातील सर्वांनी मिळून तो नैवेद्य खायचे आहेत. अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने साधे सोपे नियम पाळून स्वामी चरित्र सारामृताचे पारायण आपल्याला स्वामी प्रकट दिनानिमित्त करायचे आहे आणि त्यामुळे आपल्याला स्वामींची कृपा होईल आणि स्वामी आपल्यासोबत राहतील. आता ही होती छोटीशी माहिती आणि माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.